नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? छान, मजेत ना? खूप दिवसानंतर आपण भेटतोय. मुलांनो, तुम्हाला गोष्ट ऐकायला आवडते ना? चला तर मग आज आपण एक गोष्ट ऐकूया. गोष्टीचं नाव आहे गणिताची गोष्ट. नेहमीप्रमाणे आजही वर्ग भरला. पहिलाच तास होता गणिताचा. तुमच्यापैकी बऱ्याच किती जणांना गणित हा विषय आवडतच नसेल. असेच काही विद्यार्थी होते. शिक्षकांचा बेत थोडासा वेगळा होता. त्यांनी आज ठरवलं होतं की मुलांची परीक्षा घ्यायची. मग काय झालं, शिक्षकांनी मुलांना विचारलं, बाळांनो, माझ्याकडे एक आंबा आहे. तो आंबा मी तुम्हाला दिला आणि थोड्या वेळानंतर मी आणखीन एक आंबा दिला. मग आता सांगा बरं, एकूण आंबे किती झाले? सगळ्यांचे उत्तर आले, सर 2, 2. एक मुलगा म्हणाला 3. जरा आश्चर्यचकित झाले. सरांनी विचारलं, बाळा तुला बेरीज करता येते का रे? म्हणाला, हो सर, मला बेरीज करता येते. मग सर म्हणाले, मग आता सांग, माझ्याकडे एक संत्री आहे, ती मी तुला दिली आणि त्यानंतर पुन्हा एक संत्री मी तुला दिली. सांग बरं आता किती संत्री झाल्या? मुलगा म्हणाला 2. अगदी बरोबर. मग आता परत सांग मला, माझ्याकडे एक आंबा आहे, तो आंबा मी तुला दिला आणि परत आणखीन एक आंबा दिला, तर मग सांग बरं आता किती आंबे झाले? मग मुलगा म्हणाला 3. सरांना परत प्रश्न पडला, फळ बदललं की उत्तर बदलतंय. सरांनी मुलाला विचारलं, का रे बाळा असं, आंबे म्हटले की 3, संत्रे म्हटले की 2, असं कसं बरं? त्या निरागस मुलाने असं सांगितलं, सर एक आंबा माझ्या बॅगमध्ये आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे आता 3 आंबे आहेत.
सर निशब्द झाले, शांत झाले. आपणही असंच करतो ना मित्रांनो. अनेक वेळा आपण एकाच बाजूने विचार करत असतो. दुसऱ्या बाजू जर जेव्हा येते तर त्यावेळेस भिन्न विचार असल्याने आपण त्यांना अयोग्य ठरवतो. गणिताच्या बाबतीतही असेच होत असते. आपण सर्वजण एकाच बाजूने विचार करतो, परंतु गणितामध्ये विविध क्रिया असतात. त्या विविध क्रिया वापरून आपल्याला चटकन उत्तर सापडू शकते. तर ही गणिताची गोष्ट तुम्हाला आवडली असेल ना? चला तर मग आता PPT कडे वळूयात. इयत्ता पहिली, विषय गणित. मुलांनो, आज आपल्याला घटक पाहायचा आहे सराव. तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकून झालेल्या असतील, तर आज मी तुम्हाला 3 घटक शिकवणार आहे. पहिला आहे गणित गप्पा, बेरीज पुढे मोजून, आणि तिसरा आहे बेरीज. यातील अध्ययन निष्पत्ती आहेत 1.71.06 दैनंदिन व्यवहारात बेरीज वजाबाकीसाठी 1 ते 20 पर्यंतच्या संख्यांचा वापर करतात. 1.71.07 वस्तू वापरून 9 पर्यंतच्या संख्यांच्या बेरजांची रचना करतात. उदाहरणार्थ 3 + 3 हे उदाहरण 3च्या पुढे 3 पायऱ्या मोजून म्हणजेच 3 + 3 बरोबर 6 असा निष्कर्ष काढतात. 1.71.09 दैनंदिन जीवनातील 9 पर्यंतच्या संख्यांची बेरीज वजाबाकीवर आधारित प्रश्न सोडवतात. आपण काय काय शिकलो सांगा बरं. पहिला आहे वाच. आपण इयत्ता पहिलीमध्ये संख्यांचे अक्षरी वाचन व लेखन हे आपण शिकलो आहोत. पुढे आहे मोज व सांग. आपल्याला विविध वस्तू मोजण्यासाठी सांगितल्या. त्यानंतर आहे लिही. आपण संख्यांचे लेखन करायला शिकलो. पुढे आहे वर्गीकरण कर. मग वर्गीकरण कशाचं केलं? लहान मोठा, जवळ दूर, वर खाली, हलका जड असे वर्गीकरण आपण करायला शिकलो. आणि पुढे आहे कोडी सोडव. आपल्याला छोटी छोटी कोडी सुद्धा सोडवायला यायला लागली. चला तर मग आता आपण सराव करूयात. खालील चित्र पहा आणि चित्रातील खेळण्याचे नाव व किंमत सांगा. आपण गणितातल्या गप्पा पाहतोय बर का. बघा, दिसतंय तुम्हाला हे चित्र? हे चित्र आहे टॉय स्टेशन. टॉय म्हणजेच काय? खेळणी. इथे एक सेल लागलेला दिसत आहे, दिसतोय ना तुम्हाला? बघा इथे लिहिलेलं आहे टॉयज ऑन सेल.
एक स्त्री ते खेळणे जे आहे विकत आहे. मुलगा काय करतोय? त्या खेळण्याकडे पाहतोय. मुलगी त्या गाडीकडे पाहतीये, तिची किंमत पाहतीये आणि त्या मुलीची आई त्या स्त्रीला विचारत आहे की हे खेळणं किती रुपयाला आहे. दिसतंय ना तुम्हाला सर्वांना? बघा बरं, या टॉय स्टेशन मध्ये किती विविध प्रकारची खेळणी आहेत. चला तर मग पाहूयात या खेळणी आणि याची किंमत किती आहे. बघा, पहिल्यांदा आपल्याला दिसतोय जेसीबी. जेसीबी किती रुपयाला आहे? 99 रुपये. नंतर आहे सायकल. सायकल कितीला आहे? 14 रुपये. आता हे खेळणं कशाचं आहे बरं? हे घर दिसते की चिमणी दिसते सांगा बरं तुम्ही. हे खेळणीची किंमत आहे 11 रुपये. पुढे आहे सायकल, छोट्या मुलांची सायकल आहे, ती आहे 27 रुपयाला. पुढे आहे ट्रॉली. ट्रॉली कितीला आहे? 8 रुपयाला. रिक्षा 49 रुपये. छोटीशी स्कूटर आहे, त्या स्कूटरची किंमत आहे 40 रुपये. छोटासा घोडा आहे, त्या घोड्याची किंमत आहे 5 रुपये. हत्ती, बघा बरं हत्ती पण किती छान आहे, त्या छोट्या हत्तीची किंमत आहे 10 रुपये. आणि इथे एक छोटीशी कार आहे, ती कार आहे 34 रुपयाला. आता आपण बघितलं की या टॉय स्टेशन मध्ये जी काही खेळणी आहे त्या खेळण्यांची एकूण किंमत किती आहे ते. आता आपल्याला काही गणित सोडवायचंय. बघा गणित वाचा बरं. चित्र 2 दिसतायत, एक आहे सायकलचं आणि दुसरं आहे घोड्याचं. एक सायकल आणि एक घोडा खरेदी करण्यासाठी संकेतला किती रुपये द्यावे लागतील? बघा, सायकलची किंमत किती आहे? 14 रुपये. आणि घोड्याची किंमत किती आहे? 5 रुपये. बघा बरं कसं करायचं, आपल्याला बेरीज करायची. मग आपण लिहिलं 14 रुपये अधिक 5 रुपये. 14च्या पुढे आपल्याला 5 घरं मोजायची आहेत. मोजा बरं, 15, 16, 17, 18, 19. आपण 5 घरं मोजली. मग उत्तर किती येणार आहे? 19 रुपये. आता टिनूला एक खेळणी दिसली आहे आणि टीनाला एक ट्रॉली हवी आहे, तर किती खर्च येईल? बघा, हे जे चित्र दिसतंय का खेळण्याचं, त्याची किंमत आहे 11 रुपये आणि ट्रॉलीची किंमत आहे 8 रुपये. आता आपल्याला हे अंकात मांडायचे. बघा, 11 रुपये अधिक 8 रुपये बरोबर 19 रुपये. आता परत एक निळ्या रंगाचं खेळणं दिसते आपल्याला, त्याची किंमत आणि ट्रॉलीच्या किमतीपेक्षा किती रुपये जास्त आहे?
बघा, त्या निळ्या खेळण्याची किंमत आहे 11 रुपये आणि ट्रॉलीची किंमत आहे 8 रुपये. मग कितीने जास्त झाले? 3 रुपये. आपण इथे काय केलेलं आहे? वजाबाकी. आता सर्वात जास्त किमतीचं खेळणं कोणतं आहे? बघा बरं, जेसीबी आहे 99 रुपयाला आणि घोडा आहे 5 रुपयाला. मग सर्वात जास्त किंमत आहे 99 रुपये आणि सर्वात कमी किंमत आहे 5 रुपये. बघा बरं, हे चित्र कशाचं आहे? हे चित्राचं नाव आहे बस स्थानक. आपण बस स्टँड असे देखील त्यांना म्हणत असतो. तुम्ही सर्वजण बसने प्रवास करता ना? बघा बरं, ही मुलं आणि आई बाबा बसने प्रवास करण्यासाठी निघाली आहेत. आता आपण मज्जा पाहूयात. मुलगा म्हणतोय, अबब किती या बस. वडील म्हणतात, मोज बरं. बाबा, येथे 7 बस उभ्या आहेत. किती बस उभ्या आहेत? 7. अरे दादा बघ, अजून 4 बस येत आहेत. 1, 2, 3 आणि 4. अजय सांग बरं, आता एकूण किती बस झाल्या? चला बरं आपण मोजूयात बस किती झाल्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11. आता तू सांग बरं, बस स्थानकात आधी किती बस उभ्या होत्या? सांगा बरं मुलांनो, बस स्थानकात आधी किती बस उभ्या होत्या? शाबाश, बस स्थानकामध्ये आधी 7 बस उभ्या होत्या. आता पुढील प्रश्न तुमच्यासाठी, आणखी किती बस आल्या सांगा बरं. बरोबर, एकूण 4 बस आलेल्या आहेत. आता पुढील प्रश्न आहे, किती बस ड्रायव्हर दिसत आहेत? सांगा बरं, तुम्हाला बस ड्रायव्हर दिसतायत ना? उत्तर आहे 4. एकूण 4 बस ड्रायव्हर दिसत आहेत. आता तू सांग. बघा, एक ट्रेन आली, दुसरी ट्रेन, तिसरी ट्रेन, चौथी ट्रेन. किती ट्रेन झाल्या? 4.
आता 5, 6. हा, आता आपल्याला काय करायचंय? प्रश्न वाचायचा आणि उत्तर द्यायचे. एकूण किती चित्र दिसत आहेत सांगा बरं? एकूण किती आहे? ट्रेन किती आहे टोटली? 6 ट्रेन आहेत. नंतर किती ट्रेन आल्या? बघा ट्रेन किती येत आहेत. 1, 2, 3, 4. किती ट्रेन आल्या? 4 ट्रेन. आता एकूण किती ट्रेन आहेत? एकूण ट्रेन आहेत 10. पाहताय मुलांनो, ट्रेन किती आहे टोटली? 10 आहेत. आता आपल्याला बेरीज करायची. सांगा बरं, 4 अधिक 3 बरोबर किती? आता इथे 4 होड्या दिसत आहेत आणि या साईडला सुद्धा 3 होड्या दिसत आहेत. तर आता काय करायचं आपल्याला? पहिल्यांदा 4 होड्या आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला 4च्या पुढे 3 संख्या मोजायच्या आहेत. 4च्या नंतर काय येतं? 5, 6 आणि 7. म्हणजेच 4 अधिक 3 बरोबर 7. आता आपण पुढील घटक शिकतोय, बेरीज करा. तुम्हाला सर्वांना सायकल दिसतेय ना? सांगा बरं किती सायकली आहेत? मोजा बरं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. किती सायकली आहेत? 7. आता त्याच्यामध्ये बघूयात आपल्याला आणखी किती मिळवायच्यात. 1, 2, 3, 7 सायकली. त्याच्यासोबत आणखीन परत 3 सायकली आहेत. 1, 2, 3. बघा इथे आधी सुरुवातीला झालेल्या आहेत 7 आणि मग त्याच्यानंतर पुढे आहेत 3, म्हणजेच किती झाले? 7च्या पुढे 3, 8, 9, 10. आणि मग आणखीन परत 3 सायकली वाढल्या गेल्या. मग आता किती झाल्या? 11, 12, 13. म्हणजेच 7 अधिक 6 बरोबर 13. आधी पाहिलं आपण की 7 सायकली होत्या, नंतर 3 वाढल्या आणि मग पुन्हा 3 सायकली त्याच्यामध्ये वाढल्या. मग टोटल एकूण किती झाल्या? 7 अधिक 6 बरोबर 13. आता आपल्याला हे गणित सोडवायचं आहे. बघा 4 अधिक 7, त्या गाडीवरती काय लिहिलेलं आहे? 4 अधिक 7, म्हणजे 4च्या पुढे आपल्याला 7 मोजायचे. मग मोजा बरं, 4 नंतर 7वी संख्या कोणती येते? 5, 6, 7, 8, 9, 10, 11.
उत्तर येईल 11. आता पुढची जी गुलाबी गाडी आहे तिथे पाहूया बरं. बघा, 7 अधिक 12 म्हणजे 7च्या पुढं 12 वेळा आपल्याला मोजायचंय. मग मोजा बरं, तुम्हाला तर 1 2 येत आहेत आता. 7 नंतर 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19. 12 वेळा मोजल्यानंतर किती झाले? 19. आता पहा पुढे, पुढचं गणित आहे 5 अधिक 14. 5च्या पुढं 14 अंक मोजायचे आपल्याला. मग म्हणा बरं, 5च्या नंतर काय काय येतंय? बरोबर, 5 अधिक 14 बरोबर उत्तर येईल 19. आता तुम्हाला ही एक पेटी दिसते ना, टपाल पेटी सारखीच आहे, रॉकेट सारखं दिसते तुम्हाला. आता याच्यामध्ये पहिलं गणित दिलेलं आहे 15 अधिक 2. 15 अधिक 2 बरोबर किती होतात? 17. शाबाश. आता पुढचं गणित कोण सोडवते सांगा बरं. 11 मध्ये आपल्याला 3 मिळवायचे आहेत. मग संख्या कशी मोजणार? 12, 13 आणि 14. 11 अधिक 3 बरोबर 14. पुढील तिसरं गणित आहे 14 मध्ये आपल्याला 4 मिळवायचे आहेत. 14 मध्ये 4 मिळवा बरं. बघू बरं कोण उत्तर सांगतंय. 15, 16, 17 आणि 18. 14 मध्ये 4 मिळवले की होतात 18. आता पुढे पाहूयात. 10 आणि 10 हे तर किती सोपं आहे. 10 मध्ये 10 मिळवले, सांगा बरं उत्तर किती येईल? 10 अधिक 10 बरोबर 20. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सराव केला. तर सरावामध्ये आपण गणित गप्पा पाहिल्या. टॉय स्टेशन आवडलं का नाही तुम्हाला? विविध रंगाची चित्र तिथे दिसत होती. आणि मग आपण असंही पाहिलं की गणित करत असताना काही संख्या ज्या आहेत त्या संख्या पुढे कशा मोजून करायच्या, काय करायचं, त्या पद्धतीने आज आपण गणिताचा सराव घेतलेला आहे. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.